शंभर अंश एक मेगाहर्ट्स आणि news on A I R या ॲपच्या माध्यमातून आपण ऐकत आहात आकाशवाणीचं अहिल्यानगर केंद्र. रात्रीचे सव्वा आठ वाजले आहेत. ऐकूया कार्यक्रम बालमेळा. यात श्री नवनाथ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय करंजी, तालुका पाथर्डी इथल्या विद्यार्थ्यांनी सादर केलेलं विविध गुणदर्शन सादर करते आहेत सुदाम बटुळे.
नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी अहिल्यानगर केंद्राच्या बालमेळा कार्यक्रमात आपले मनपूर्वक स्वागत. आजचा हा कार्यक्रम म्हणजे केवळ मनोरंजन नव्हे तर विद्यार्थ्यांच्या देशप्रेम, सृजनशीलता आणि सामाजिक भान या गुणांचा एक सुंदर संगम आहे. या प्रेरणादायी कार्यक्रमाचं सादरीकरण केलं आहे अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज अहमदनगर संचलित श्री नवनाथ विद्यालय करंजी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर या विद्यालयातील विद्यार्थी. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आहेत प्राचार्य श्री संजय म्हस्के सर आणि पर्यवेक्षक श्री पुजारी सर. कार्यक्रमाची संकल्पना, लेखन, दिग्दर्शन आणि संचलन केलं आहे महाराष्ट्र शासनाचा क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार प्राप्त प्रेरणादायी शिक्षिका सौ स्वाती किशोर अहिरे यांनी. आजच्या या कार्यक्रमात आपल्याला ह्या ठिकाणी ऐकायला मिळणार आहे देशभक्तीपर भाषण, हृदयस्पर्शी कविता, समाज प्रबोधनात्मक नाटिका आणि देशभक्तीपर गीतांचा मनमोहक संगम. चला तर मग आजच्या या प्रेरणादायी सांस्कृतिक कार्यक्रमाला आपण ह्या ठिकाणी सुरुवात करूया. तर आजच्या या कार्यक्रमात सुरुवात करत आहोत देशभक्तीपर प्रभावी भाषणाने. आपले विचार प्रभावीपणे मांडणार आहेत कुमारी अकोलकर दिव्या दादासाहेब.
नमस्कार. आज मी तुमच्यासमोर उभा आहे एका अशा विषयावर बोलण्यासाठी जो माझ्या मनाच्या तळाशी खोलवर रुजलेला आहे. तो विषय आहे देशभक्ती. हो, देशभक्ती एक असा शब्द ज्यामध्ये शेकडो वर्षांची वेदना आहे, बलिदान आहे, त्याग आहे आणि तरीही न थकणारा, न झुकणारा आत्मसन्मान आहे. देश म्हणजे केवळ भूखंड नाही, फक्त एक नकाशा नाही, फक्त तिन्ही रंगांचा झेंडा नाही. देश म्हणजे प्रत्येक भारतीयाचे स्वप्न आहे, भावना आहे, अस्तित्व आहे. माझ्या मनात नेहमी एक चित्र उमटतं, एका सैनिकाचं, जो रणभूमीवर उभा आहे. त्याच्या छातीत गोळ्या घुसतात, पण तो एक इंचही मागे हटत नाही. त्याच्या ओठांवर शेवटचे शब्द असतात, भारत माता की जय. त्या एका क्षणात त्या जवानाचं अख्खं आयुष्य संपतं.
आणि आपल्या देशाची प्रतिष्ठा अबाधित राहते. त्याच्या त्या एका बलिदानामध्ये समावलेलं असतं त्याचं बालपण, त्याच्या आईचे अश्रू, त्याच्या वडिलांचा घाम आणि त्याच्या भावंडांचे स्वप्न. पण तो सगळं काही विसरतो, कारण त्याला फक्त एकच आठवतं, माझा देश. मित्रांनो, शहीद झालेला जवान केवळ मृत्यू पावलेला नसतो. तो एक अमर कथा बनतो. तो इतिहासात नाव नसतो, तर रक्तात उमटलेलं स्मरण असतो. ज्यावेळी त्या जवानाच्या घरी बातमी जाते, आपला मुलगा शहीद झाला, त्यावेळी एक आई दारात उभी राहून थरथरते. तिच्या हातातून तिच्या लेकराचा फोटो खाली पडतो. तिच्या डोळ्यांतून पाणी उसळतं, पण तिच्या चेहऱ्यावर अभिमान असतो. ती म्हणते, हो, माझा मुलगा शहीद झाला, पण देशासाठी गेला. त्या एका वाक्याने काळीज चिरतं. तीच आई जिने नऊ महिने पोटात वाढवलेलं मूल, तीच आई जी प्रत्येक दिवशी देवासमोर हात जोडून त्याचं रक्षण मागत होती, ती आता देवाला म्हणते, तुझ्याकडे परत गेला माझा राजा. पण तो आता एका मोठ्या देशाचा अभिमान आहे. वडील काही बोलत नाहीत. ते फक्त एकटक तिरंग्याकडे पाहत राहतात, ज्यामध्ये त्यांचा मुलगा गुंडाळलेला असतो. ते झुकतात आणि मातीला नमस्कार करतात. त्यांच्या डोळ्यांत पाणी असतं, पण त्यात शोक नाही. त्यात फक्त एक शब्द असतो, गौरव. या सर्व गोष्टी ऐकताना, बघताना माझ्या मनात एकच प्रश्न येतो, आपण सुद्धा काहीतरी देऊ शकतो का देशासाठी? आपण जवान नाही, आपल्याकडे बंदूक नाही, रणभूमी नाही, पण आपल्याकडे मन आहे, कर्तव्य बुद्धी आहे, देशप्रेम आहे. आपण शिक्षक आहोत. आपण मुलांना भारताच्या इतिहासाची ओळख करून देऊ शकतो. जर आपण विद्यार्थी आहोत तर आपण शिकून भारताची प्रगती करू शकतो. जर आपण शेतकरी आहोत तर मातीतून अन्न देऊन देशाला जगवू शकतो. कारण देशसेवा ही केवळ रणांगणात होत नाही, ती प्रत्येक क्षेत्रात होते. कधी विचार करा, आपल्याला पावसात छत्री लागते, थंडीमध्ये स्वेटर लागतो आणि उन्हात सावली लागते. पण त्या सैनिकाला फक्त एकच गोष्ट लागते, भारताचा झेंडा. त्याच्या छातीवर असतो तिरंगा आणि त्याच्या मस्तकावर असते शौर्याची तेजमालिका. आपण स्वतंत्र आहोत, बोलू शकतो, जगू शकतो, हे फक्त अशा लोकांमुळे शक्य झालंय जे स्वतःच्या जीवनाला अलविदा म्हणाले. अशा वेळेस आपल्याला आपल्या जबाबदाऱ्या अधिक तीव्रतेने जाणवतात. देशप्रेम म्हणजे उत्सवापुरतं नसावं, ते रोजच्या जीवनात दिसलं पाहिजे. देशप्रेम म्हणजे फक्त जय हिंद म्हणून नाही, तर दररोज एक चांगली कृती करणं आहे. देशप्रेम म्हणजे आपल्या शाळेत, आपल्या शेतात, आपल्या कार्यक्रमात, आपल्या व्यासपीठावर मी भारतासाठी काम करते ही भावना जपणं आहे. म्हणून मी म्हणते, शब्द थांबतात तिथे शूर मनाची कहाणी सुरू होते. शब्द थांबतात तिथे शूर मनाची कहाणी सुरू होते.
आईच्या कुशीतून निघते ते तिरंग्याच्या कुशीत विसावते. आईच्या कुशीतून निघते ते तिरंग्याच्या कुशीत विसवते. त्याच्या त्या शेवटच्या श्वासात भारत माता की जय असते आणि आपल्या प्रत्येक श्वासात ही भावना असली पाहिजे. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.
श्रोते हो, आता आपण ऐकणार आहोत एक सुंदरशी देशभक्तीपर कविता. आपल्या मनाला भिडणारी, जाणीवा जागवणारी एक हृदयस्पर्शी कविता ऐकणार आहोत आणि ही कविता आपल्यासाठी घेऊन येत आहे कुमारी गीतांजली अकोलकर. देशभक्ती ही फक्त भावना नाही, ती जीवन पद्धती आहे ही सांगणारी छानशी एक कविता.
शब्द थांबतात तिथे, शब्द थांबतात तिथे जिथे शूर मनाची कहाणी सुरू होते. आईच्या कुशीतून निघून तो तिरंग्याच्या कुशीत विसावतो. आईच्या कुशीतून निघून तो तिरंग्याच्या कुशीत विसावतो. आईने दिला होता झोका आणि देशाने दिली रणभूमी. आईने दिला होता झोका आणि देशाने दिली रणभूमी. पोटासाठी नाही मातीसाठी घेतली बंदूक उमी, मातीसाठी घेतली बंदूक उमी. घराचं दार अजून उघडंच आहे, घराचं दार अजून उघडंच आहे. आई दरवाजाकडे पाहते रोज, आई दरवाजाकडे पाहते रोज. तिच्या डोळ्यात एक प्रश्न असतो, तिच्या डोळ्यात फक्त एकच प्रश्न असतो, माझा राजा आजही येईल का ओज, आजही येईल का ओज. त्याच्या पावलांचा आवाज आता केवळ आठवणीत उमटतो, त्याच्या पावलांचा आवाज आता केवळ आठवणीत उमटतो. त्याचा हसरा चेहरा आता फोटोमध्येच जगतो, फोटोमध्येच जगतो. त्याच्या छातीत गोळ्या घुसल्या, त्याच्या छातीत गोळ्या घुसल्या, पण तिरंगा खाली झुकला नाही. शेवटचा श्वास घेता घेता म्हणाला, शेवटचा श्वास घेता घेता म्हणाला, भारत माता की जय, भारत माता की जय. त्या आईला सलाम, त्या आईला सलाम. ती आई अजूनही वळणावर पाहते, दर शहीदाच्या पार्थिवाला आपल्या पोटी मानते. माझा नाही तर काय झालं, माझा नाही तर काय झालं, पण त्याच्यासारखा एक माझा आहे असं म्हणते, त्याच्यासारखा एक माझा आहे असं म्हणते. देशासाठी वाहिलेलं ते बलिदान, देशासाठी वाहिलेलं ते बलिदान कोणत्याही ऋणाने ते फेडता येणार नाही. म्हणूनच या मातांच्या, या शूरांच्या त्यागाला साष्टांग नमस्कार थांबत नाही, साष्टांग नमस्कार थांबत नाही. भारतासाठी रक्त सांडणाऱ्यांना आणि अश्रू सांडणाऱ्यांनाही, भारतासाठी रक्त सांडणाऱ्यांना आणि अश्रू सांडणाऱ्यांनाही एकच सलाम, एकच सलाम. जय हिंद, जय भारत, जय हिंद, जय भारत.
बालमित्रांनो, आता आपल्यासाठी ह्या ठिकाणी घेऊन येत आहे पारंपरिक अशी गवळण. आपल्या ग्रामीण संस्कृतीचा हा वाहणारा झरझर झरा आहे. गोड साज शृंगार आणि भक्तिभाव व्यक्त करणारी ही पारंपरिक गवळण आपल्यासाठी घेऊन येत आहे कुमारी विद्या आदिनाथ काकळे आणि ऋतुजा संतोष भाकरे. आणि ह्या विद्यार्थिनींना साथ संगत दिली आहे विद्यालयातील गीतमंचच्या विद्यार्थ्यांनी.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. चांदीचा गोळा तुला खेळाया देते, चांदीचा गोळा तुला खेळाया देते, खेळाया देते पाणी घेऊन येते, खेळाया देते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
यानंतर आपल्यासमोर एक छानशी नाटिका सादर होत आहे बघा. मोबाईलचा अतिरेकी वापर किशोरवयीन मुलामुलींचं गुंतवून टाकणं असा हा विषय आहे. या सध्याच्या वास्तवाला आरसा दाखवणारं नाटक आपण ऐकणार आहोत. आई आणि किशोरवयीन मुलीमधील संवाद या स्वरूपात स्वा-, सादर होणार आहेत. हे नाटक जे आपल्याला विचार करायला भाग पाडेल आणि यासाठी या नाटकामध्ये भूमिका साकारत आहे आर्याच्या भूमिकेमध्ये आहे कुमारी धनश्री गोरडे आणि आईच्या भूमिकेत आहे आकांक्षा सरोदे. तर विद्यार्थी मित्रांनो, बघूयात आपण, ऐकूयात ह्या ठिकाणी छानसं समाज प्रबोधनपर नाटक, मोबाईलच्या जंजाळात अडकलेली आजची तरुणाई.
काय बाई, माझ्या सगळ्या फ्रेंड्सना इन्स्टावर हजारो फॉलोअर्स आहेत आणि मी अजूनही आईच्या या सशर्त मोबाईलवरच. रात्री नऊ नंतर फोन बंद कर, स्टेटस काय टाकलंस, आईचे ते हजारो प्रश्न. आईला तर ना काही समजतच नाही बघ. आईला काय माहिती मी ते एकटी नाहीये. ती श्रद्धा बघ, तिच्या फोटोवर हजारो लाईक्स आहेत आणि मी मी तर इथे आईच्या नजरेच्या संजाळात अडकलेली. थांब, आज ना मी इंस्टाग्रामच उघडते.
आर्या, ए आर्या, आर्या, बाई ह्या मुलीला ना आवाजच ऐकू येत नाही. काय करावं ह्या मुलीचं? आर्या, फोनवर किती वेळ घालवते? डोळ्यांना त्रास होईल ग. अभ्यास काय म्हणतो?
ए आई, काय ही आईची कटकट. काय सतत अभ्यास अभ्यास करत असतेस कधी पण? आणि थोडं हळू आवाजात बोल ना. तसं पण मी माझा सगळा अभ्यास आत्ताच चॅट जीपीटी वरून पूर्ण केलाय. हे बघ, मी आत्ताच इंस्टाग्राम उघडलंय आणि लगेच मला आठ जणांच्या रिक्वेस्ट देखील पडल्यात.
अगं काय ही मुलगी, मला तर कधी हिच्या हातात पुस्तकं दिसत नाही, नुसता फोन फोन.
अगं आई, तू अजूनही भूतकाळातच आहेस बघ. पण तुला हे तरी माहितीये ना की आजच्या या औद्योगिकीकरणाच्या युगात सर्वजण मोबाईलचा जास्तीत जास्त वापर करतात. मग मी केला म्हणून त्यात काय झालं?
हो बाई, आम्ही होतो पण अशी तुमच्यासारखी लोकांची बरोबरी नव्हतो करीत.
ते जाऊ दे. हे बघ आई, नवीन ट्रेंड आलाय रील्सवर, माझ्या सगळ्या फ्रेंड्सने केलाय. बघ आता मला पण करायचंय बघ शूट.
ट्रेंड्स मागं लागून अभ्यास मागं पडलाय तुझा. कालची गणिताची टेस्ट पाच पैकी दोनच मार्क, हे काय होतं?
तू आणि तुझे मार्क्स सगळ्यांना ना तर सोशल मीडिया असतं बघ आई.
आर्या बाळा, सोशल मीडिया म्हणजे आयुष्य नाही. त्या सोशल मीडियामुळे तुझं भान हरपलंय.
आई, तू फार काळजी करतेस ग माझी, पण माझा कंट्रोल माझ्यावर आहे.
आर्या, तुझा कंट्रोल तुझ्यावर नाही तर मोबाईलच तुझ्यावर कंट्रोल घेतोय.
पण आई, सगळेजण हेच करतात, मग मी केलं म्हणून काय झालं ग?
सगळे करतात हे कारण नसतं ग. तुझा स्वतःचा विचार करावाच लागेल. स्वतःसाठी किती वेळ, मोबाईलसाठी किती वेळ आणि अभ्यासासाठी किती वेळ.
तुझं खरंच आहे बघ आई, पण कधी कधी ना खूप एकटंसं वाटतं बघ, आणि म्हणून मग त्यावेळी मोबाईलमध्ये मन रमवावं लागतं ग.
एकटं वाटल्यावर मोबाईल नव्हे तर आई जवळ घे. मोबाईल ऐकणार नाही पण आई समजून घे.
दुसऱ्या दिवशी सकाळी.
आई, भाजी काय बनवू ग?
काय ग आर्या, आज मोबाईल नाही?
मोबाईलपेक्षा तू आणि माझं आयुष्य जास्त महत्वाचं वाटायला लागलंय बघ आई मला आता.
शाबास बाळा, खरं सुख याचं नाव आहे नातं. आपलं आयुष्य स्वतःच्या हातात ठेवा, मोबाईलच्या नव्हे.
आपलं आयुष्य स्वतःच्या हातात ठेवा, मोबाईलच्या नव्हे. मैत्रिणींनो, खरं प्रेम फोनमध्ये नाही, ते आपल्या आईच्या डोळ्यात आहे. थोडा वेळ तिच्यासाठीही काढा, कारण सोशल मीडियाने जरी आपल्याला लाईक दिले तरी पण आईने आपल्याला जीवन दिलं. मग काय बालमित्रांनो, आजपासून मोबाईलला नाही मानायला शिका,
आज आपण मोबाईल नाही, माणुसकी शिका. मोबाईलला गरजे इतकाच वापरा.
कारण मोबाईलपेक्षा महत्वाचे आपले कुटुंबीय असतात.
बालमित्रांनो, आजपासून मोबाईलला हात लावायचा नाही आणि जर तुम्हाला मोबाईल पाहिजे असेल तर त्या मोबाईलचं तुम्ही टायमिंग किंवा वेळ सेट करून ठेवा. दहा मिनटं, पाच मिनटं अभ्यासासाठी किंवा इतर माहिती मिळवण्यासाठी तुम्ही मोबाईलचा वापर करू शकता, पण मोबाईलच्या आहारी तुम्ही जाऊ नका. तर यानंतर बालमित्रांनो, आपण कार्यक्रमाच्या अखेरीस एक छानसं समूहगीत ऐकणार आहोत.
देशासाठीच्या भावना शब्दात गुंफलेल्या स्वरांमध्ये सजलेल्या एका देशभक्तीपर समूह गीतांचा आनंद आपण ह्या ठिकाणी घेणार आहोत. आणि गीताचे बोल आहेत हा देश माझा, हा देश माझा. आणि हे गीत सादर करीत आहेत विद्यालयातील कुमारी गीतांजली जालिंदर अकोलकर, दिव्या अकोलकर, श्रद्धा अकोलकर, प्रियंका अकोलकर, आदिती अकोलकर, कुमारी विद्या काकळे, प्रतीक्षा गोरे, कुमारी ऋतुजा भाकरे, कुमारी अंजली दानवे, कुमारी सिल्विया गायकवाड, सेजल जिवळे, कुमारी धनश्री गोरडे, कुमारी आकांक्षा सरोदे. चला तर आपण पाहूया. आणि बरं का मित्रांनो, या गीताला साथ संगत दिलेली आहे गीतमंचच्या विद्यार्थ्यांनी.
हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषा याची धरता कुणी नजर वाकडी करिता. अभिलाषा याची धरता कुणी नजर वाकडी करिता. या मरण द्यावया स्फुरण आपुले बाहू पाहू द्या रे. हा देश माझा, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला. हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला. रोकाते लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला. रोकाते लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला. हे बंद करा उत्पात, थांबवा आपुला घात. हे बंद करा उत्पात, थांबवा आपुला घात. सामर्थ्य न जाओ व्यर्थ काहीसा अर्थ येऊ द्या रे. हा देश माझा, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या.
मग काय बालमित्रांनो, कसा वाटला आमचा हा जागर देशभक्तीचा, जाणीवेचा आणि जबाबदारीचा कार्यक्रम? तुम्हाला कसा वाटला हा कार्यक्रम? तर तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच आम्हाला कळवा. धन्यवाद.
श्रोतेहो, आत्ताच आपण बालमेळा हा कार्यक्रम ऐकला. यात श्री नवनाथ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय करंजी, तालुका पाथर्डी इथल्या विद्यार्थ्यांनी सादर केलेलं विविध गुणदर्शन. सादर करते होते सुदाम बटुळे. हा कार्यक्रम आम्ही पुन्हा प्रसारित केला. शंभर अंश एक मेगाहर्ट्स आणि news on A I R या ॲपच्या माध्यमातून आपण ऐकत आहात आकाशवाणीचं अहिल्यानगर केंद्र.